पंढरपूरमध्ये आज तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदी पात्रामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या तीन महिला भाविकांचे प्राण वाचले असते जर त्या ठिकाणी आषाढी यात्रा कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं रेस्क्यू फोर्स कार्यरत होते आणि यांत्रिक बोटी त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या, त्या पद्धतीनं जर आज ती कायदा व्यवस्था त्या पद्धतीनं आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणा जर सज्ज असती तर या महिला भाविकांचे प्राण निश्चितपणानं वाचले असते. या संदर्भात परिवर्तन न्यूजने अधिक माहिती घेतली असता परिवर्तन न्यूजची स्थानिक होडी चालकांनी आणि रेस्क्यू फोर्समधील अ, सदस्यांनी साधलेला संवाद नक्की पहा.
माझं नाव गणेश बाळू कोळी. मी आणि माझी टीम पूर्ण आमची पंचवीस लोकांची टीम आहे. आज चंद्रभागा या पात्रामध्ये इथं आम्हाला वारीपुरतं कालावधी कामाला घेतलं होतं मंदिर समितीने. त्या काळामध्ये आम्ही चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा जीव वाचवला आणि पाच लोकांचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर आम्ही वीस पंचवीस दिवस आम्हाला कामावरती ठेवलं. त्यानंतर सरकारने आणि त्या मंदिर समितीने आमच्या बोटी काढून घेतल्या आणि आम्हाला कामावरून स्थगित केलं. त्याचाच आज दुष्परिणाम या चंद्रभागेमध्ये तुम्हाला दिसतोय. आज ह्या चंद्रभागेमध्ये जर सकाळी सहा साडेसहाच्या सुमारात तीन महिला बुडल्या, ते बुडून त्यांचा मृत्यू झाला. आम्ही ड्युटीवरही नसताना, कामही करत नसताना तरी आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यांच्या बॉड्या बाहेर काढून दिल्या. जर मंदिर समितीने जर ते आमच्याकडनं बोटी काढून घेतले नसताना आम्हाला जर कामाला ठेवलं असतं तर आज त्या तीन लोकांचा जीव गेला नसता. त्या तीन लोकांना आम्ही वाचवलं असतं. आमच्याकडे एकतरी साधनही नव्हतं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आणि जाय जास्त तोपर्यंत तो मृत्यू झाला होता त्यांचा.
काय मागणी आता नेमकं काय करणार?
तर आमच्या भाविकांच्या सुरक्षेसाठी इथे यंत्रणे दोन बोटी आणि आमची ही टीम चोवीस तास बारा महिने कायम तैनात करावी, एवढीच आमची मागणी आहे.